कोपरगाव येथील सुप्रसिद्ध वाहन विक्रेते प्रशांत भांडारकर व वीरेंद्र भांडारकर बंधू यांच्या शहरातील जुना येवला रोडवरील इरिगेशन कॉलनीलगत असलेल्या साई TVS शोरूममध्ये बाजारात नव्याने आलेल्या TVS कंपनीच्या ज्युपिटर 110 या विविध नवीन वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या दुचाकी वाहनाचा लॉन्चिंग सोहळा कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके यांच्या हस्ते व माजी नगरसेवक हाजी महमूद सय्यद, प्रशांत भांडारकर व वीरेंद्र भांडारकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये केक कापून मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके व हाजी महमूद सय्यद यांनी भांडारकर बंधू यांचे कौतुक करत त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या असून नवीन दुचाकी खरेदी करण्याचा विचार असेल तर साई TVS शोरूमला एक वेळ अवश्य भेट देण्याचे आवाहन उपस्थित मान्यवर व भांडारकर बंधू यांच्या वतीने नागरिकांना करण्यात आले आहे. यावेळी TVS शोरूमचे manager Naveen Kumar Shinde, Shashikant Hadge, salesman Azhar Shaikh, Shahrukh Tamboli, Sanket Satdive, Arbaaz Shaikh, workshop manager Shamrao Dengale, Rishikesh Pawar, mechanic Altamash Sayyad, Ibrahim Shaikh, Sameer Shaikh, Prasad Pawar, Muzaffar Rangrez, Pravin Gaikwad आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आज साई सेवा मोटर्स चे आजचे ओनर इथले श्री भंडारकर बंधू यांनी ज्युपिटर गाडीचं जे नवीन आगमन झालं आहे त्याबद्दल आज जो हा सोहळा ठेवला आहे आणि त्यांची जी उद्योजकता आहे ती पाहून खरोखर कौतुकास्पद बाब आहे. त्यांनी आतापर्यंत 14 वर्ष या व्यवसायात घालणं आणि एक कौशल्यासाठी तरुण पोरांना सहभागी करून घेणं आणि एक रोजगार निर्माण करणं या काळाची खूप गरज आहे. त्यात त्यांनी जी खास प्रगती केली आहे त्यांना अजून आणखी शुभेच्छा व्यक्त करतो आणि ज्यांनी अजून मॅक्झिमम शोरूम हे करून त्या तरुणांना वाव द्यावा आणि जेणेकरून रोजगार त्यांना उपलब्ध करून द्यावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. Thank you.
आज हां, मी साई सेवा LLPमधून प्रशांत भांडारकर.
तुमचं नाव सांगा पहिले, शोरूमचं नाव सांगा.
आम्ही दोघं भाऊ आहे, वीरेंद्र भांडारकर आणि मी प्रशांत भांडारकर. आम्ही बघतो हे सगळं. आज नवीन गाडी 11 वर्षानंतर ज्युपिटर नवीन लुकमध्ये आलेली आहे. तिच्यात भरपूर फीचर्स आहेत. गाडीत स्टोरेज दोन हेल्मेटचं केलेलं आहे कंपनीने. त्याच्यानंतर पुढचं जे LEDचं लुक आहे ते हे चालू आहे, दाखवून काढून. हे नवीन लुक केलेलं आहे. परत इमर्जन्सी ब्रेक सिस्टम आहे, म्हणजे जर इमर्जन्सी ब्रेक लावला तर पाठीमागे इंडिकेट करतात सगळं त्याच्यात. हां, आणि इंटिलिगो सिस्टम आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर 10% जास्त मायलेज गाडीला दिलेला आहे आणि बरंच काही फीचर्स त्याच्यामध्ये आलेले आहेत. आणि फ्रंट फ्युअल टँक पण पुढे झाकण आपण पुढूनच बसल्या बसल्या उघडू शकतो त्याच्यात.
साधारण किती कलर मध्ये अवेलेबल आहे?
सध्या 4 कलरमध्ये अवेलेबल आहे.
White, grey.
आणि त्याच्यात दोन मॉडेल आहेत, एक बेसिक म्हणजे जे ड्रममध्ये आणि एक डिस्कमध्ये, ती ब्लूटूथमध्ये, दोन मॉडेल.
पूर्वीच्या गाडीपेक्षा गाडीला मायलेज जास्त आहे का?
हो, 10% जास्त मायलेज, 10% जास्त मायलेज.
ग्राहकांना परवडणारी का? लेडीज जर वापरणार असेल तर तिला आहे का?
हो, सीट पण.
स्पीड पण लॉंग दिसते ना.
कोपरगाव येथील सुप्रसिद्ध TVSचे मालक आपले साई बाईक या शोरूमचे मालक आमचे भंडारकर बंधू हे वीरेंद्र आणि नरेंद्र हे आमचे एकदम जवळचे मित्र आहे. माझी मैत्री त्यांची जवळपास 40 वर्षापासून आहे आणि त्यांना कोपरगाव काय हे माहीत नव्हतं पूर्वी. जेव्हापासून माझी दोस्ती झाली, त्यांचं येणं जाणं चालू झालं आणि त्यांची योगायोग असं झालं इथं सोयरीक पण कोपरगावमध्ये त्यांच्या लहान भावाची झालेली. त्यानंतर मग त्यांनी कोपरगावात येणं जाणं चालू केलं. त्यांनी जागा वगैरे बघितली. आपण ज्या ठिकाणी उभे आहे त्याच्या शेजारी त्यांनी पहिले भाडोत्री जागा घेतली आणि त्या ठिकाणी त्यांनी शोरूम चालू केलं. त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर त्याची शेजारची ही जागा आपण ज्या ठिकाणी आज कार्यक्रम घेत आहे ती जागा त्यांनी स्वतंत्र खरेदी करून भले मोठा शोरूम चांगलं त्याचे उद्घाटन केले. चांगल्या मोठ्या प्रमाणात त्यांना इथं लोक जनता प्रतिसाद देत आहे. आज आपली ज्युपिटर कंपनीची जी गाडी आहे नवीन लॉन्च झालेली आहे, त्या ज्युपिटर कंपनीच्या गाडीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल आहे आणि याचा CC देखील कमी केलेला आहे आणि फ्युचर जास्त त्याच्यात वाढवा झालेली आहे. तर या गाडीचं लॉन्चिंग करायचं होतं तर त्यांनी मला विचारलं. ते मला भावासारखंच मानतात. ते मला म्हणतात की बा तुम्ही याचं काय नियोजन असेल ते करा. तर ते त्या पद्धतीने आम्ही आपले कोपरगावचे PSI Shelke साहेब यांना आमंत्रित केलं आणि त्यांनी आमच्या निमंत्रणाला मान देऊन इथं आले आणि त्यांच्या हस्ते आज या ज्युपिटर गाडीचं उद्घाटन झालं. त्याबद्दल मी शहर पोलीस स्टेशनचे PSI यांचे आभार मानतो. तसेच या कोपरगाव शहरामध्ये फार थोड्या दिवसात मोठ्या प्रमाणात नाव लौकिक केलेले आहे असे भंडारकर बंधू यांचे शोरूम जवळपास येवला, सिन्नर, नाशिक, मनमाड, चाळीसगाव अशा अनेक ठिकाणी त्यांचे शोरूम आहे आणि त्यांची सर्व्हिस देखील खूप चांगली आहे आणि त्यांची वागणूक, ग्राहकांशी बोलायची पद्धत ही अतिउत्तम आहे. त्यामुळे त्यांनी थोड्या दिवसात एक 14-15 वर्षामध्ये या कमी वेळेमध्ये त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात नाव कमवलं आणि त्यांना इथं लोकांचा पण प्रतिसाद चांगला मिळाला. यापुढेही त्यांची चांगल्या पद्धतीने प्रगती हो अशी मी त्यांना आमच्या ॲटोलाईनच्या वतीने आणि आमच्या साहेबांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. आणि यापुढील आमचे जे काही ग्राहक आहे गाव कोपरगाव शहरातील व तालुक्यातील, यांनी एकदा तरी कोपरगाव शहरात आल्यानंतर गाडी खरेदीचा विचार जर करत असेल तर त्यांनी इथे त्यांना भांडारकर बंधूंना भेट द्यावं आणि यांची माहिती घ्यावं ही बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.